हाय, नमस्कार नमस्कार. हे कशात तर ठेवायला पाहिजे होतं का पुरण? वाळायला लागलं की या उन्हात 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 तानाच्या पुरण पोळ्या करा ते बी चुलीवर. कशा आहे त्या उन्हात पोळ्या? नग म्हणत होती तिला पोळ्या आणि पिळ्या काय करायचंय, चाललो होतो आम्ही, कारभारी आल्या ते न्यायला राहते. पण ती म्हणले सणासुदीच कशाला जाता. मग मी म्हणलं जाऊ दे म्हणलं, पण ती काय ऐकायलाच तयार नाही. तर तुम्हाला खोटं वाटत असत आता आयतं खायला म्हणून नका हो का करू लागते मी.
तुम्हाला तर नकोच म्हणलं होतं,
झोपले होते मी चांगले.
तर तुम्हीच आलाय करायला. आजारी माणूस
ह्या हिनं मला आणलेला आता तीन किती तीन का चार का दिवस झालं,
चार दिवस
तीन का चार दिवस
चार आज
आज चौथा एक किती बरं आहे.
तर शुक्रवारी मला ह्यांना आणलंय.
शनिवारी शनिवारी
गोटीवर लय वारं सुटलंय, पत्र्याचं शेडलंय, दना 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 वाजतंय. तर आता ह्यांना मला कसं आणलं होतं आणि हे आणि मला आयतं खाया घालताना काय वाटतं का? आपण स्वातीलाच बोला जरा, बोलू दे की सांग की जरा मला बोल, ते तिकडे नको कॅमेऱ्याकडे बघू, पण मला तर बोल.
माझं काय धंदा करतो
तिला धाक धाक करतोय.
काळी धक्के
हम्म.
मी आलते तेव्हा माझी परिस्थिती कशी होती हिला विचारा, तिचं जाऊ द्या सोडा, हिला विचारा.
हिला उठा येत नव्हतं, आंघोळ मी घातली.
हे जवळून जरा दाखवा इकडलं.
ही मी घातली बळ बळ म्हणत पण नव्हती, मी आले त्या लावल्या.
हम्म हम्म.
आज पण हिला आंघोळ घातली आणि कावीनं वेणी घातली. झोपेतनं उठत नव्हती लवकर. अकरा वाजता उठली.
उठली म्हणजे बळच उठवलं का काय केलं मम्मीनं?
बळच उठवलं हिला. आता पण झोपलेलीच ती.
मला सलाईन किती दिवस होत?
तीन दिवस.
तीन दिवस सलाईन लागली.
काल सोडूनच दहा वाजता आणलंय. शेवटचे एक सलाईन राहिलेलं.
हम्म.
पंढरपूरमध्ये व्यवहार आहे, हे काय असते व्यवहार आहे पंढरपूरमध्ये
पंढरपूरला चल म्हणायला लागली होती, पण माझी जायची म्हणजे कॅपॅसिटी पण नव्हती आणि टू व्हीलर पण नाही ना यांची.
कॅपॅसिटी
मग इथल्या इथंच गेली. मग आलेल्या दिवशी माझा अवतार असा होता. बरं मी तुम्ही घरी आलता तेव्हा मी कशी होते?
नाही बेकार होता की चिंचे एकीकड चिंचे एकीकड.
तसला वक्ता चिळूक पिवळा चिळूक ड्रेस घातलेला.
माग सरकावे
हम्म.
आता मला बसू सुद्धा वाटत नाही, लाटू सुद्धा वाटत.
आम्ही तर कशाला जातो ह्यांच्याकड, पण ती अं, या चकुलीच आहे का ना,
काय मग?
दाखला आणायला.
दाखला आणायला गेलत की मग ही म्हणलं वहिनीचा अवतार कसला आहे. मग पटदिसनं त्यांना इष्टीनं बसवून आणलं नाही, तिथनं गाडी घेतली, गाडी परत महागारी लावली, सोडवाय आणलं मग यांना. मग आणलं इथं दवाखाना ते केलं, तेव्हा आज जरा तरतरी आली गोळ्या औषधाने.
आणि लोकाला वाटतं की मी नाटकं करते, नाटकं करते. नाटकं करून कुणाला चांगलं वाटतं का? नाटकं करून कुणाला औषधं खाऊ वाटतात का? नाटकं करून कुणाला दवाखान्यात पडू वाटतं का? छकुले ऐकत नाही काय नाही. मग ह्या गोष्टीचं टेन्शन घेऊन घेऊन मी पडले आजारी. मग हे असंच ह्या दाद्याच्या दाखल्यासाठी आलं होतं अगोदर, आहे का नाही?
हा ते
दाखले दाद्याच्या दाखल्यासाठी आलं होतं. मग तेव्हा छकुलीला घेऊन आलं आणि ज्यावेळेस छकुलीचा दाखला न्यायला आला तेव्हा मला घेऊन आलं. तर काय काय जण तर असे म्हणतात की तुला लेकरांच्या शाळेची काळजी नाही. ह्या बघा, शिकू नाही तर नाही शिकू, ज्याच्या त्याच्या नशिबानं. आता आमच्या आईबापाला पण वाटलं असेल की आम्ही साहेब हो, पण नाही झालो. ज्याच्या त्याच्या नशिबाचा हे असतो या. तसंच होईन लेकरांचं बी. काय करायचं मग? मीच मरून गेली काय तर परत म्हणते नाही मरून गेली मरून गेली. एखादी गोष्ट काय वळण लावायच्या ह्याच्यामध्ये एखाद्याचा जीव गेला जीव गेला की म्हणते बरं झालं बरं झालं.
थोडंच पुरण घ्या,
काय म्हणते,
पीठ थोडं घ्या आणि पुरण जास्त टाका
अगं ते फुटायला लागल्या पोळ्या फुगना.
फुटते ते.
मला बळबळ ये इथं पोळ्या शेकाय, ये पोळ्या शेकाय. मग मला शेकायला बसू वाटेना.
मग आता झोपून बरं आहे का असं पोळ्या टाकलेलं बरं आहे?
मी म्हणलं मी लाटते तू शेक.
किती दिवस असतंय असं पोरं गेली इकडं.
पात्राची पण भाजी खाऊ वाटते ग. पात्राची भाजी कांद्याच्या पाती सारखी केली ना लय भारी लागते.
करू घे. काय नाही, लोकांचं टेन्शन घ्यायचं, आपलं आपलं खायचं प्यायचं. काय आपला एक बिझनेस म्हणून व्हिडिओ ते आपला टाकायचं.
आणि समजा स्वातीला जर इकडं नसतं ना आणलं तर
तेव्हा मरण पडलेलं ते सुद्धा माहिती झालं नाही.
कोण बघायचं आपल्याला? कोण नसतं कोणाचं. सगळ्यांना वाटतं असं तसं तसं. कोण कुणाला किती जीव लावा, कोण कुणाचं नाही. जे त्याच्या ज्या त्याच्या ह्याच्यात असतं या. फक्त वाईट झालं ना ते जे आपण चांगलं ज्याचा विचार करतो ना, ज्याचा चांगला विचार करतो ना तीच आपल्याला कधी धोका देईन आणि कधी दगा देईन सांगता येत नाही. अशा गोष्टी असतात त्या. त्याच्यामुळं आता मला कुणी काय काय जरी म्हणलं तरी आपण कुणाचं ऐकणार बी नाही, स्वतःला पण करा असा विचार करणार आहे. बस कुणाच्या पुढं पुढं करायला ना ग आणि काय ना ग. स्वार्थी बनायचं, स्वार्थी. सगळे स्वार्थी ते, सगळे स्वार्थी आहेत. पण मला स्वार्थपणा जसं कसं जमत नाही तेच काय कळणार.
मोबाईल नाही इकडं
मला लोक म्हणतात तू कशाला टेन्शन घेते. मला एक ना एक माणूस म्हणत तू कशाला टेन्शन घेते, तू कशाला टेन्शन. अरे टेन्शन घेते म्हणजे आपण स्वतःहून टेन्शन घेत नाही,
देते ते.
टेन्शन मनाने येत.
पण तुम्ही एवढं त्यांना सांगून ते काय तुमचं बरं वाईट करणार आहे का?
ते तर आहेच, पण ते मजा घेते ते काय जण जे मजा घेत त्यांना तर सांगते मी.
आणि मग मग
एखाद्याला एखाद्याला चांगलं बोलू वाटत नाही ना तर वाईट पण बोलू नये माणसानं. वाईट बोलण्यानं तुम्हाला काय असा मोठा आशीर्वाद भेटणार आहे का? नाही भेटणार. कारण काय असतं माहित आहे का, एक बोट आपण लोकांकडे केलं तर बाकीचे राहिलेले तीन बोट आपल्याकडे असतात. त्यामुळे लोकांचं वाटोळं होऊ दे म्हणणाऱ्याला का नाही. अगोदर कसं असतं माहित आहे का,
पण बाहेर आपल्यावर कोणी पडतं ते.
फुलं पडतात पण आपले मन मानसिक संतुलन बिघडतंय की सगळं.
आपण टेन्शन घ्यायचं नाही, ते बिनधास्त कमेंट करते का नाही.
कमेंटचं जाऊ दे ग, कमेंटचं मरू दे तिकडे.
हम्म.
त्या माणसांना आपण ओळखत नाही, त्यांना ठरवलेलंच आहे. आता मी मगाच्याच व्हिडिओ मध्ये सांगितलं, त्यांना ठरवलंयच ना आपण खायचं आहे आणि आपल्याला ते खावावंच लागतो या. त्या माणसांना किती बी सांग ते उपयोग नाही, पण आपल्या स्वतःच्या माणसांना तसं केलं आपल्याला किती त्रास होतो.
काय ग, काय झालं रडाय? काय झालं?
काय नाही झालं.
काय झालं, रडायला लागले का?
फादरनी नेलं नाही.
आणि कष्ट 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 म्हणता ना, कष्ट करायला माहिती आहे आम्हाला कष्ट, आतापर्यंत कष्टच केलेलं आहे. ते सोशल मीडिया नसतं तर कष्ट अजून बी केलंच असतं. आणि आज पण माझ्यात हिंमत आहे कष्ट करायचे.
पण माझी इच्छाच नाही आता त्या भाळवणीला जावा म्हणून बी, आणि काय नाही, मूडच नाही मला. तिथं गेलं की रडू येतंय, तिथं गेलं की रडू येतंय, त्यामुळं माझं काय डोकं चाललं नाही बघा, बाकी काय सुद्धा माझं म्हणणं नाही.
ते लाकडात
आता सकाळी थोरल्या जावाचा फोन आलता, ती पण मला म्हणत होती ये इकडं थोड्या दिवस तुला बरं वाटन हे ते. पण किती शेवटी बघा कुठं दुनिया जरी गेलं तर मला शेवटी माघारी यायचंयच. आता ही ना टेन्शन येत आहे म्हणून चला म्हणले थोडा दिवस तुम्हाला तिकडं बरं वाटल. आता मी तुम्हाला सांगितलं बी असतं की कोणत्या गोष्टीचं नेमकं टेन्शन काय होतं आणि काय संतुलन बिघडलं होतं आणि कशामुळे एवढं सगळं झालं होतं. पण तुमच्या अशा कमेंट्स वाचल्यावर काय सांगणार, काय सांगू वाटतं, काय सांगू वाटत नाही. वाटतं हे लोक आपला तमाशा करतात आणि जास्त आपल्याला आपला मानसिक त्रास होतो. आधीच तर स्वतःला मानसिक त्रास झालेलाच आहे, पण अजून हे लोक देणार म्हणल्यावर मग ती मग माणसाला वाटतं न ग बाबा हे लोक आपलं खच्चीकरण करतात, आपण आपल्या दुःखात असतो आणि हे माणसं त्याची मजा घेऊन दु-, हे करणार.
मग लोक मजा बघायत असेल फक्त.
आपण एखाद्याचा चांगला विचार केला तर ती लोक आपला वाईट विचार करतात. आणि आपल्या मनाचा विचार काय नाही, जी दिलंय आपण त्यांचा चांगला विचार व्हावा म्हणून थोडाफार काय करायला जातो तर ती लोक आपल्याला का नाही येड येड समजून त्याची मजा घ्यायला बघतात या. मग ती नाही, ती ती मग चांगले असतात, आपण येड जवळ असतो त्यांच्या पुढं पुढं करतो ते. ती चांगली असतात, ती फक्त स्वार्थी असतात, त्यांना फक्त स्वार्थ पाहिजे. ही काय वाटा वाटा करते आणि गप बसते. ज्यावेळेस माणूस ज्याच्याकडून अपेक्षा करतो ना, आता एक बाप जर असतो पोरीकडून अपेक्षा करत असेल की माझ्या पोरीनं अमकं व्हावं फलानं व्हावं, पण तीच पोरगी जर काय करत असेल तर त्या बापाला काय चांगलं वाटेल का? नाही. तसलेच प्रकार असतो. आपण एखाद्याचा चांगला विचार करायचा आणि एखाद्यानं आपलं मन तोडायचं म्हणल्यावर विचार करा. पोळपूट लय भारी आहे स्वातीने हे आणलेला. बघा ही माझी पोळी कशी पोळपूट भर केली मी.
मग पंढरपूर मधून आणली.
एक किलो डाळ आणली स्वातीनं आणि बसलोय उन्हात अनात पोळ्या करत. बरं आज ढगाळचं वातावरण आहे, आज पाऊस नाही काय नाही, पुरणाची चाळण नाही काय नाही, पुरणाची चाळण नाही काय नाही, त्यामुळं मिक्सर मध्ये वाटलं पुरण.
नडायचं नाही व. आता एवढ्या एका वस्तीत कुणाला मागायचं काही तर
शेजार बी नाही काय नाही.
शेजार नाही, धर्म नाही, काय नाही, कुठं मागायचं?
छकुली ऐकत नाही म्हणून खार छकुलीला इकडे आणलेले आहे. छकुली जर घरी व्यवस्थित राहिले असते ना, माझं ऐकलं असतं ना, तुम्ही बघितलंच कमेंट्स व्हिडिओ मध्ये किती आगाऊपणानं मला बोलत होते.
महागारी बोलती म्हणून तुम्ही बी माझं राखा येणार.
मग चुलता म्हणला मी सरळ करतो तिला.
महागारी बोलती म्हणून तिथं दोन कानाखाली तवा दिली असते तर ती आतापर्यंत महागारी बोलली नसते तुम्हाला मोठे बोलले.
वाटतं लेकरू आहे, चल आईला नाही बोलणार तर कुणाला बोलणार, ह्या हिशोबानं मी सोडून देत होते, इग्नोर करत होते.
मग आता काय पश्चाताप करता?
मग आता झाल्यावर काय करा, मरू तर वाटत नाही, कारण हिच्यासाठी मरण तर ते दोन वनवाशी होत्याला.
मग रडायला लागला.
दूर लागायला लागलाय, रडते कशाला मी, रडायचं मज रडली आठ पंधरा दिवस मरणाचं रडली या. दोघं बहीण भाऊ आम्ही गळ्यात पडू पडू रडलो या. काय सांगायचं अजून तुला. नवरा इकून तसा, लेकरं असे, नवऱ्याचं कौतुक केलं की नवऱ्यानं लगेच सोडून द्यायचे सगळे, लेकरांचं कौतुक केलं की लेकरांना. हे ह्यांच्या मनानं जगते ती आणि मी ह्यांच्यासाठी जगते या.
तुम्हाला माहिती सांगितलं ना, कोणाचा विचार करायचा नाही, खाणे पिणे झोपणे टेन्शन घ्यायचं नाही.
ते धर
अगं एकटे असल्यावर तर
ते
एक मिनिट.
मी इळी खात नाही. विचार ह्याच कावीला आणि छोकुलीला पण विचार, एकटे असल्यावर मी बघते तर का कशा अन्न पाणी बघते का.
ते त्यांचं जीवन कसं काय ना, आपलं आपलं जीवन त्यांना कमी पडलं तरी कोणी आणायचं बी नाही आणि काहीच नाही.
मग वाटतं की आपण नाही देणार तर ह्यांना कोण देणार असं बी वाटतं.
मग ती परत आता घडल्यावर मग ती बोलतच नाही कोणाशिवाय आडवं तिडवं की बाबा आपल्याला मम्मी का बोलत नाही की आपण माघारी त्यांना बोलतो आणि आपल्याला बोलते.
हा मी जर नाही ह्यांना बोलले ना हे टेन्शन घेत नाहीत तसं.
अहो नाही असं नाही.
नाही बोलले तर नाही बोलले, दुकानात जायचं, उधार घ्यायचं, बनवायचं, खायचं, मारा मारा झालं.
दुकानदाराला सांगायचं की उतार द्यायचं नाही, तुम्ही आलं तर तुम्ही फोन केला तर कशाला होतंय एवढं टेन्शन घेत नाही, एवढं डोकं चालतं की एवढं चालत नाही का तुमचं?
लेकरं काय माझेच आहेत का लोकांचे तर आहेत का? माझेच आहेत ते. मग वाटतं जाऊ दे मरू दे,
मग ही आपली माहीत होते ना ते.
मरू बी वाटत नाही मला. वाटतं मरायचं कशामुळे, आई बापा मेली होती त्या टायमाला आपण मेलो नाही, तवा जगलो लहानपणीपासून काढलं, मग आता का मरायचं कोणासाठी? मरायचं बी धाडस होत नाही माझं. आणि इच्छा नाही आता मला कुणाला बोलायची आणि काय, अजिबात नाही.
साडी चालली त्यात.
अगं पिठात दुरळा आणि हे
ते दुरळा नाही ते ह्याचं आहे राखत.
सूट बडी.
सुटबडीशेपचा आहे, धुरळा नाही.
बघा की माणसं म्हणते नाही व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू आहे सारखं.
हा व्हिडिओ चालू असतोय सारखा.
काय करता काका? ते वायर काढून तर टाका की आता काही लागत नाही म्हणजे.
जरा बोलवली जरा मग काढतो.
बर बर. काय आम्हाला आम्हाला काय नाही अडचण, पण आता राख आणून टाकल्यावर अजून बुजल.
चालू नाही ना ती वायर?
हवा नाही.
आता राख आणायची. हम्म.
झालं त्यात लाकूड बिकूड.
राग घरापुढंच का बरं टाकली इथंच नाणी?
काय
आम्हाला लवकर इथं जवळ पडतंय, चिखलाला लावायला जवळ पडतंय.
राख
काका खाल्ल्या का नाही त्या पोळ्या मग?
होय, मग काय
मगाच बघा अशी रानावाली माणसं पाहिजे. काका ना काय
दोन वाजले की आता.
हम्म
दोन.
तुम्हाला तर काय माहिती आहे, आमची गुरं ते कोण.
आता आम्ही एक किलो डाळ घातली होती शिजाय, तुम्ही किती अर्धा किलो घातली असेल.
कुणी तोक.
हम्म हम्म
आम्ही लेकरा बाळांसाठी लय घातली होती डाळ शिजाय. मी तर आताच उठले, मी तर काय सुद्धा केलं नाही, मी डायरेक्ट लाटायला आले.
मी के मी क- केलं की काम, भांडी घासली, कपडे धुतली.
करावं लागतं बायानी.
करावं लागतंय, आई तर कोण देत नसतंय कुणाला.
बाया जातील कुठेही जाऊ बसायला नाही.
हे काम केलं तर माणसं गोड असते होय काका?
कोणी बी असू दे, आई बापा बी तसंच असते, ते केलं तर
आता काकाच्यात खुरपायला तर गेलं तर काका गप्पाच मारत बसल्या काकाला, मग नाही खुरपल्यावर बघा आहे का
तर एवढ्या पोरांना आम्ही बसू देत नाही.
ते सवय लहानपणापासून वळण लागतंय.
बघा एवढी एवढी पोर आहे ती बारकी.
नाही बसून दिलं पाहिजे त्यांना, वळण तसं लागतंय. मी आज चूक केली माझ्या लेकरांना, मी म्हणलं आम्ही लय कष्ट केलंय आमच्या लेकरांना नाही का म्हणून म्हणून आम्ही लाड केला, ते आता आम्हाला भोवला.
मग मी तेच म्हणते तो. हम्म.
त्याचा व्हिडिओ चालू आहे.
हा म्हणून लेकरांचा खायला प्यायचा लाड करायचा असतो, असलं बोलायचा माणसाचं करायचं. ए त्याला दाखव रे एकदा ते संत संत सावता माळे
काय?
क्रांती सूर्य. आणि पुन्हा दाखव की क्रांती सूर्य काय ते सावता माळे.
क्रांती सूर्य. <laughs>
तिला लागत नाही. ते दुसरं कुठे गेलं रे दुसरं?
का
काय पतंग उडवत. ए, चल पोट.
तर चला आता आम्ही घेतो पोळ्या हे करून, तुम्हाला दाखवते मी काय काय बनवलंय काय काय नाही.
कुठे काढायचं कुठे?
जेवताना आपल्याला करायचा व्हिडिओ, आयतं खाताना करायचा व्हिडिओ. भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये.